मालगावचे माननीय वसंत खांडेकर यांचा आदर्श सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार देऊन सन्मान. दिनांक 27 एप्रिल 2025 मालगाव येथील नूर उल इस्लाम सामाजिक सेवाभावी संस्था या संस्थेतर्फे मालगावचे सुपुत्र माननीय वसंत अण्णा खांडेकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व आंतरराष्ट्रीय मानव अधिकारी संघटनेचे मिरज तालुका जॉईंट सेक्रेटरी यांना सामाजिक, सार्वजनिक, सर्वधर्म समभाव या भावनेने तसेच संविधानिक पद्धतीने सामान्य जनता व प्रशासन यांच्यामधील दुवा म्हणून केलेल्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल आदर्श सामाजिक कार्यकर्ता हा पुरस्कार देण्यात आला. तसेच या कार्यक्रमात मिरज पूर्व भागातील निवडक 13 शिक्षकांना आदर्श शिक्षक तसेच 3 जिल्हा परिषद शाळांना आदर्श शाळा हा पुरस्कार देण्यात आला. या भव्य अशा कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करताना मिरज पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी श्री ज्ञानदेव मडके साहेब यांनी वसंत खांडेकर यांच्या कार्यपद्धतीबद्दल माहिती दिली. त्यामध्ये मालगावच्या ग्राम सचिवालयात जागा मिळवण्याबाबत वसंत खांडेकर यांनी केलेल्या सुरुवातीपासूनच्या पाठपुरवठ्याचा व कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी दिलेले योगदान हे कौतुकास्पद व प्रशंसनीय आहे. तसेच त्यांनी इतर बरीच कामे कागदपत्राच्या आधारावर केलेली आहेत. त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. अशा व्यक्तीची पुरस्कारासाठी केलेली निवड ही अतिशय योग्य अशी असून नूर उल इस्लाम सामाजिक सेवाभावी संस्था या संस्थेने वसंत खांडेकर यांची योग्य निवड केल्याबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक व सत्कार केला. या कार्यक्रमात पंचायत समितीचे कक्ष अधिकारी श्री सुनील माळी साहेब यांनीही श्री वसंत खांडेकर यांच्या कार्याबाबत प्रशंसा केली आहे. तसेच आदर्श शिक्षक पुरस्कार दिलेल्या शिक्षकांचे व शाळांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमामध्ये सांगली जिल्हा दक्षता कमिटीचे सदस्य श्री विश्वास बापू खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले व संस्थेस पुढील सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद शाळेच्या अशा शिक्षकांना व शाळांना पुरस्कार देऊन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी योग्य गौरव करून प्रोत्साहन दिले आहे. या प्रामाणिक संस्थेच्या कार्याबाबत संस्थेचे अध्यक्ष मुस्तफा मुजावर, सचिव गौस मुजावर, खजिनदार रफिक मुजावर, उपाध्यक्ष सद्दाम हुसेन मुजावर व सर्व सदस्य यांचे कौतुक केले व भव्य कार्यक्रमास मिरज पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी श्री ज्ञानदेव मडके साहेब, कक्ष अधिकारी श्री सुनील माळी साहेब, मालगाव गावच्या ग्राम विकास अधिकारी सौ वर्षा कदम मॅडम, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मालगावचे वैद्यकीय अधिकारी श्री BT Pawar साहेब, जिल्हा परिषद शाळेचे केंद्रप्रमुख नदाफ सर, तालुक्यातील शिक्षक वर्ग तसेच मिरज तालुका भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासो धामणे, माजी डेप्युटी सरपंच प्रदीप सावंत, तंटामुक्ती अध्यक्ष श्री विजय आवटी, सांगली जिल्हा दक्षता कमिटीचे सदस्य विश्वास बापू खांडेकर तसेच विद्यमान डेप्युटी सरपंच तुषार खांडेकर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्दुल रजाक मुजावर यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन काकासो कदम सर यांनी मांडले. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.